स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो मनापासून स्वागत तुमचं मित्रांनो व सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो आता मी वळणला आलेलो आहे, कारण सकाळीच आलो होतो आणि काल पप्पा ड्युटीवर नव्हते मित्रांनो, सुट्टी होती, त्यांना घेऊन चेकअपला गेलो होतो प्रवरानगरला. प्रवरानगरला भरपूर असा वेळ गेला, सकाळी गेलतो तर संध्याकाळी आलो मित्रांनो. त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवायला जमलंच नाही. दवाखान्यात गेलं मित्रांनो एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटते, कारण की पैसा किती असला तरी आरोग्य हे सर्वात मौल्यवान असतं मित्रांनो. ज्याचं आरोग्य चांगलं तोच मित्रांनो समाधानी व तोच खुशाल जीवन जगू शकतो. ज्याचं आरोग्य खराब त्याला मित्रांनो काहीच उपयोग नसतो. किती पैसेवाले असू द्या, बेडवर तर पडत पडतात, काहीच उपयोग नाही पैशाचा. तिथं पैसा वतला किंवा काही केलं तरी आपल्याला इजा होणार ती होतच असते. त्याच्यामुळंच सांगतो मित्रांनो, आपलं शरीराला जपा, बाकी कोणचीच गोष्ट जपू नका, आहे का नाही. तर ते जाऊ द्या मित्रांनो, इथं आलोय आवरून वगैरे घ्यायचं आहे मित्रांनो. आत्ताच आलो, गाडी वगैरे लावली मित्रांनो. आणि कसं पप्पा पण ड्युटीवर गेले, तर आज शनिवार असल्यामुळं बघा घर एकदम झाडून वगैरे घ्यावं लागेल मित्रांनो मला, आणखी खराब झालंय. पाणी एक हंडा वगैरे भरतो पप्पाला आणि आवरून आणि निघतो मित्रांनो. पाणी आहे का नाही बघावं लागेल, पाणी तर दिसतंय बरं का. पटापटा आवरून घेतो, त्याच्यानंतर आपल्याला देखील निघावं लागेल घरी, कारण की आज शनिवार आपला बाजार देखील आहे. काय म्हणते मम्मी, मम्मी म्हटले मला आणून घाल इथं, तर आणून घालावं लागेल आहे का नाही. पप्पाला पण एकटं सोडता येत नाही मित्रांनो, आणि बाजार देखील आहे आपला, तर आपण देखील बाजारला लवकर गेलो पाहिजे घरी. बघा समोरच टेम्पो वगैरे चाललाय आणि सूर्य पण भलता वर आलाय मित्रांनो. 9 एक वाजत आलेत. गाडी बघा, गाडी लावेल सरायची वाटतं गाडी. आणि मुलं आज शनिवार असल्यामुळं सर्वजण वर्गांमध्ये गेले असतील मित्रांनो. तर मित्रांनो आवरून वगैरे लवकरात लवकर जाऊ निघून, आहे का नाही. पटकन झाडून वगैरे घेऊ, बेडशीट वगैरे झटवून घेऊ, लवकरात लवकर निघू आपण मग, आहे का नाही.
मित्रांनो मानोरीत आहे आता, घरून निघालो 5-10 मिनिटापूर्वीच निघालो आणि कसा पटापटा जावं म्हटलं घरी. बघा इकडं आंब्याचा बाग आहे, मोर बघा किती आलेला आहे बागामध्ये आंब्यांना. आणि ह्या वर्षी डायरेक्ट तुफान आंबे येणार आहे वाटतं, कारण की मागच्या वर्षी काय एवढे आंबे वगैरे नव्हते मित्रांनो आमच्या इकडं. आणि बघा इथं समोर कसं कांद्याचं रोप म्हणजे कांद्याची पात बघा किती मोठे झाली, डायरेक्ट फुलं आले तिला छानपैकी. आणि एक कॉर्नर आहे मित्रांनो, इथून आडू सेंटर वगैरे कॉर्नर थोडा धोक्याचा जे बरं का, कारण की इकडून समोरून गाड्या येतात इकडल्याला आणि तिकडून या, दोन्ही पण साईडून थोडं ॲडजस्टच करावं लागतं, हळू गाडी चालवायची आहे का नाही कॉर्नरला कधी पण. बघा इकडं पोल्ट्री फार्म आहे, कोंबड्यांचं, व्हाईट कोंबड्या असतात बॉयलर कोंबड्या, त्याचं इकडं हॉटेल वगैरे.
कसं मित्रांनो, मला इकडंच आवडतं मित्रांनो, कारण की देवराई शक्यतो करमतच नाही. बघ गव्हाचं रान किती मोठा गहू झालाय, कोंबडी वगैरे आल्यात बघा. तिकडे एक पोल्ट्री आहे, इथं डेअरी वगैरे, इथं दुकानं गाळे. आणि कसं आहे माडू सेंटर रोड आहे बघा. इकडे ही टाकी दिसते ना, हे हॉटेल दर्शन हॉटेल आहे मित्रांनो. 5-10 मिनिटामध्ये नाही म्हटलं तरी आपण जाऊ माडू सेंटरमध्ये मुसळवाडी. रोड बघा मित्रांनो इतका खराब आहे ना, आणि मोठाले खड्डे वगैरे रोडला. थोडंफार काम बुजून वगैरे केलंय बरं का, नसल्यापेक्षा बरं वाईट काम केलंय. त्या बघा किती रोड खराब आहे वगैरे. बघा इकडे हरभऱ्याचं वावर बघितलं, हरभऱ्याचं वावर आहे मित्रांनो, छानपैकी मस्त. आणि इकडे आहे मित्रांनो लय मोठी खाणी वगैरे, इथं भट्टी वगैरे होती आधी, आता बंद केली. जाऊ मित्रांनो लवकरात लवकर घरी जायचंय आपल्याला पण. घरी जाऊन पण कसं आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे व्हायचंय.
तर मित्रांनो दुपारी वगैरे घरी आलो, जेवण वगैरे केलं. आणि कसं आहे मित्रांनो, सकाळीच बिगर आंघोळीचं गेलतो ना, तर आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केलं. आणि कसं आहे शिवांश सकाळी लवकरच उठतो ना, तर त्याला देखील झोपायचं होतं. मग त्याला म्हटलं, त्याला चांगलं आंघोळ वगैरे केली त्याची पण आणि झोपी घातलं, कारण सगळं संघच आंघोळ वगैरे केली ते आम्ही दोघांनी. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजलेत, म्हणजे 8-8:30 झालेत रात्रीचे. तर मित्रांनो बाहेर पण अंधार आहे ना, तर तुम्हाला बाहेर न्यायला असतं मी, कारण की बाहेर संपूर्ण अंधार असतो या टायमिंगला. आणि लाईट वगैरे काय आपल्या घराचे जे फक्त जे नगरपालिकाचे लाईट असतात ना, तर ते लाईट बंद आहे मित्रांनो. खिडकीतून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, हे बघा किती अंधार आहे बाहेर. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा मित्रांनो. सर्वांना शुभ रात्र, सर्वांना जय आदिवासी. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.